मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. औंध येथील रामदास अशोक दंडवते या अठ्ठावीस वर्षीय युवकाच्या खून प्रकरणी औंध पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. रोहन मदने, गुरुराज मदने असं अटक केलेल्या आरोपीची नावे आहेत. पोलिसांनी अवघ्या बारा तासात मृतदेहाची ओळख पटवत आरोपींना जेरबंद केलंय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, शनिवार एकवीस तारखेला दुपारी आरोपी रोहन आणि गुरुराज मदने आणि मृत रामदास दंडवते हे सुतार खडवी परिसरात मद्यपान करत बसले होते. या दरम्यान आपापसात वादावादी झाली. शेवटी याचे पर्यावसन मारामारीत झाले. यात रामदास दंडवते याच्या डोक्यात दगड घातल्याने त्याचा मृत्यू झाला. मृतदेह सापडू नये म्हणून आरोपींनी सुतार खडवी जवळच्या झाडीमध्ये लपून ठेवला होता. दरम्यान याबाबत पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते यांच्या मार्गदर्शनाखाली गोपुज औंध खरशिंगे परिसरात कसून शोध घेतल्यानंतर रामदास दंडवते याचा मृतदेह गोपुज नजीक सापडला. त्यानंतर संशयित आरोपी रोहन मदने यास चौकशीसाठी ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि यामध्ये आपल्यासह चुलत चुलते गुरुराज मदने सहभागी झाल्याचं सांगितलं. पोलिसांनी पथक पाठवून लोणंद येथून आज मंगळवारी पहाटे गुरुराज मदने यास ताब्यात घेतले. याबाबतची फिर्याद लीला अशोक दंडवते यांनी दिली आहे. या घटनेमुळे औंध परिसरात एकच खळबळ उडाली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते हे करीत आहेत. मान चौफेर न्यूज. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.